नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेला आहेत वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ मानले जाते आणि गुरुवार हा बृहस्पती या शुभग्रहाचा वार असल्यामुळे ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा कारक मानला जातो आणि त्यामुळे या दोघांच्या मिलनातून तयार होणारा गुरुपुष्य योग हा अत्यंत फलदायी आणि सकारात्मक मानला जातो. शास्त्रानुसार या गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी देवीचा जन्म झाला होता, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, समृद्धीसाठी, यशासाठी हा दिवस, हा काळ अत्यंत प्रभावी मानला जातो आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावरती सोने चांदीची खरेदी केली तर ती आपल्याला कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. सोन्या चांदीसोबतच या दिवशी वाहन खरेदी करणं किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदीसुद्धा या दिवशी केली जाते. धार्मिक काही वस्तूंची खरेदी करायची असेल तर तीसुद्धा या गुरुपुष्यामृत योगावरतीच केली जाते. इतकं महत्त्व या नक्षत्राला दिले जाते. योगायोगाने पहा, या गुरुपुष्यामृत योगावरतीच आषाढ अमावस्या सुद्धा आहेत आणि या दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आहेत. अत्यंत तीन सुवर्ण योग जे आहेत तर ते या दिवशी जुळून आलेले आहेत आणि या गुरुपुष्यामृत योगावरतीच आपल्याला कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरामध्ये एका ठिकाणी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य नष्ट होऊन तुमचा कोणताही शत्रू असेल तर तो घरी येऊन तुमची माफी मागेल, घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. तर असा हा एक तुपाचा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी साडेचार वाजल्यानंतरनं रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा दिवा कधीही लावू शकता.
परंतु तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. यावेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेत जर तुम्ही हा दिवा लावला तर साक्षात माता लक्ष्मी ही तुम्हाला प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात अखंड स्वरूपात वास करेल. आता हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे, परंतु या आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी तुमच्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील तर तेवढे दिवे तुम्हाला घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत, कारण या दिवशी आपण दीप अमावस्या साजरी करत असतो, दिव्यांची पूजा केली जाते आणि म्हणून या दिवशी सकाळीच सर्व दिवे जे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि शक्य असेल तर सकाळीच या दिव्यांची पूजा करा, नसेल शक्य तर मग तुम्ही संध्याकाळी या दिव्यांची पूजा केली तरी चालेल. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे, कारण गुरुपुष्यामृत योग हा असा दिवस आहे या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करत असतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात, कारण या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा उपासना ज्या घरामध्ये केली जाते त्या घरात ती अखंड स्वरूपात वास करत असते. जर तुम्हाला पैशांच्या अडचणी असतील, तुमच्याकडे पैसा टिकत नाही किंवा सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कुठलीही इच्छा मनोकामना तुमची पूर्ण होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सतत अडचणी, संकट, दुःख असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तसेच जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, तुमच्यावरती हा शत्रू गुप्तवार करत आहेत, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल. शक्य असेल तुम्ही कणकेचा दिवा घ्या. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. सोने चांदीपेक्षाही कणकेचा दिवा हा खूप श्रेष्ठ असतो, म्हणून शक्य असेल तर कणकेचा दिवा घ्या. नसेल शक्य तर जो दिवा तुमच्याकडे आहे तो दिवा तुम्ही घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात लावायचे आहेत. फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे, एक लांब वात असते आणि एक गोल जी आहे तर ती फुलवात असते. तर आपल्याला या दिव्यामध्ये एक फुलवात लावायचे आहेत आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. भरपूर तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे जेणेकरून जास्त काळ हा दिवा तेवत राहील. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणाडाळ ठेवायची आहे. एक मुठभर चणाडाळ तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायची आहेत आणि त्या प्लेटवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे.
यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा. दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. या दिव्यामध्ये तुम्हाला एक कवडी टाकायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. समुद्र मंथनातून जेव्हा माता लक्ष्मीचा जन्म झाला तेव्हा माता लक्ष्मीसोबतच कवडीची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि म्हणून तुम्ही माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये बघितलं असेल कवड्यांची माळ असते किंवा आपण पौर्णिमेला कवड्यांची सेवा देखील करत असतो. कवड्यांचं तोरण आपण मुख्य प्रवेशद्वारावरती लावत असतो आणि म्हणून एक कवडी जी आहे तर ती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत. यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता उत्तर दिशेला का ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, कुबेरांची दिशा मानली जाते, बृहस्पतीची दिशा आहे. कुबेर माता लक्ष्मी हे धनाचे देवता मानले जातात आणि गुरुपुष्यामृत योगावरती जेव्हा आपण उत्तरेकडे हा दिवा लावतो तेव्हा माता लक्ष्मी भगवान कुबेर हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये त्या दिव्यासारखा लख प्रकाश येत असतो. आयुष्यात ज्या काही धनासंबंधित आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्या. जर तूप संपलं तर पुन्हा तूप घाला, चुकून दिवा विझला तर पुन्हा मनामध्ये कोणतीही शंका न आणता दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये जी कवडी होती तर ती कवडी काढून घ्यायची आहेत आणि आपल्या घरामध्ये तुळस आहे तर तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला दाबून टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी एक तुपाचा दिवा आवर्जून या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरात लावायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये तुळस देखील असते, तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती सायंकाळी तुळशीपाशी एक दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा देखील तुपाचा लावा, यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होत असतं, घरात सुख समृद्धी नांदू लागत असते, आपल्या घरातील सर्व अडचणी ह्या दूर होत असतात आणि म्हणून तिथे सुद्धा एक दिवा नक्की लावा. तसेच या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच आषाढ अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे आणि म्हणून दक्षिण दिशेला सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला लांब वातीचा लावायचा आहे, दक्षिणेकडे वात येईल अशा पद्धतीने हा लांब वातीचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे, चण्याची डाळ न ठेवता तांदूळ ठेवायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. कारण या दिवशी बघा आपले पितृ जे असतात ना ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकांमध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेतला अंधार हा नाहीसा होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होतो तेव्हा आपल्या वाटेतील अंधारसुद्धा नष्ट होतो आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतात, म्हणून तिथे सुद्धा एक दिवा हा लावायचा आहे.
हे तिन्ही दिवे तुम्हाला संध्याकाळीच लावायचे आहेत, सकाळी लावायचे नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.